नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी योगेश रेंदाळकर. मौजे जंगमवाडी येथे कामगार मेळावा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. जंगमवाडी, तालुका हातकणंगले येथे महाराष्ट्र कामगार कल्याणकारी योजनेचे संसार उपयोगी भांडी संच वाटप हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांच्या हस्ते व भाजपा सहकारी आघाडी तालुका अध्यक्ष शशिकांत खोत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती ग्रामपंचायत सदस्या सौ स्नेहा खोत, ग्रामपंचायत सदस्या सौ महानंदा खोत, माजी सरपंच राजाराम खोत, श्री बाळासो खोत, श्रीकांत चोपडे, सूर्यकांत खोत, संजय खोत, आबा राजेंद्र परकाळे, संजय घाटगे, काकासो खोत, बाबूराव खोत, भारत पाटील, सुभाष पाटील, संजय खोत, मल्लू घाटगे, प्रीतम पाटील, काकासो पाटील, दीपक पाटील, दीपक खोत यासह गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व महिला बंधू भगिनी, युवा मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने यांनी येत्या काळात बांधकाम कामगारांचे रखडलेले प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही दिली. शेवटी हातकणंगला भाजपा सहकार उपाध्यक्ष शशिकांत खोत यांनी उपस्थितांचे आभार मानले. बातमीसाठी वार्ताहर श्री संतोष शिंगे.